नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जा शरबती आवक चारशे एक क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जा शरबती आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक तीनशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जा शरबती आवक दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जा शरबती आवक नऊशे एकोणवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे सत्तर, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे वीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक सहाशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक सातशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे सत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे तीन रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक तीनशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीस ला गव्हाला मिळालेले जातनिहाय दर पुढील प्रमाणे. पुणे बाजार समिती पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. किल्ले धारूर बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर दोन हजार सहाशे नव्वद, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर दोन हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक होती सोळा हजार नऊशे चाळीस क्विंटल आणि आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक आहे सात हजार तीनशे एकतीस क्विंटल, म्हणजे इथे आवक नऊ हजार सहाशे नऊ क्विंटलने कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सतरा मे वीस मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक आपल्याला पडलेला दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.